हा, वंदनीय माता पिता पूजनीय गुरुदेव.
हॅलो, शांत तो बेसो रे बापू.
सेवादास मंडळी जरा शांत रो. परभाती आठ वाजे कने ती गाडी निकळे जाता તમાર दर्शन हुयो बापू. देवेर प्रतिमा छो, भगवान सरीक मूर्ती छ.
हम्म. हम्म.
आतरा दूर येतानी તમાર हमने न पाव दर्शन मळगो. बीड जिल्हा रमाई सेवागड तांडो बापूर नामेर नवदाडेर पोतीर पारायण शेवट नगर भोज आखरी दन बंजारा संस्कृती प्रमाणे बंजारा भजनेरो कार्यक्रम आणि एक कार्यक्रमेरो हा <laughs> कार्यक्रमेरो रूपरेषा आदे ताणू हमने न प्रेम देताणी बलायवाळो हमार हरिभक्त परायण माऊली बापू वो हमने न एक मुखे ती बलाय તમારા हजार मुखेरो दर्शन करा घडान दिनो.
फोडिये रे फोडिये.
आणि या कार्यक्रमेनं सा साथ देवाळ हरिभक्त पारायण शिवाजी महाराज कोणी काय शिवाजी महाराज आष्टाकर ओसे बंजारा समाज अखिल भारतीय बंजारा गायिका भारताबाई आणि हम तेलंगणा ती यायचा.
हम्म. हम्म.
पेले पेले सेवा भाया नामेरो गणगजर आई भायारो गणगजर जेर नंतर तम जेरवासू भेटेचो जो वगायवाळ छो जो हम वागेवाळ छा करतानी पेलो वीस मिनिट रेट चाने शरीमाई તમાર શબ્દ તમાર સમય न ध्यान देते हुए તમાર अनमोल समय आवडा झडी पाणी रे माई कती हुबरेन जागा छे तरी पण તમાર यकीन जोड छेनी आतरा रेर बाद आवडा मंडप सुको रकाड मेले छो.
हॅलो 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 हॅलो
हमार साम तो हमार घर नांदेरो घर सुको छे जा माहीन पाजर फुटरोज आवडी बरसात रेर बाद आई भायार जत्रा रे माई आवडा તમારો तन मन धनच सेवा भाया जगदंबा देवी सेवागड जेर नाम पाड मेले जो सही सेवागड वेजाय आज हम आई भाया चरणी प्रार्थना करते हुए आ, लगे मंगल कार्यक्रम में शुरुआत करे वाला छा. सर्व मंगल मांगले शिवे सर्वार्थ स्वाधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। वासुदेव सुतं देव कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु। गोपाल कृष्ण भगवान की, जगद्गुरु सेवालाल महाराज की, ज्वालामुखी जगदंबा महादेवी की, जेठालाल महाराज की, सती सामका मातोश्री की, गुरुदेव प्रेम महाराज की, गुरुदेव मंगलाल महाराज की। बलाऊ भरोसे मावे पडगी तू करी न घडी गया। थाळी मारे वाले मेले का ए भरोसे मावे आणो लागो न साई सेना वेजो। ए बाबेरी मावा अभिनव जाती भजने माया जो। ए बासरेरी मावे समाज हाक मारो वरी छोड़ आजो। चलो महाराज की। ए सामगा मारी मावे जन्म देताणी भजन शिकाई। ए धर्मे वाळी मावे। हो चराचर वास्कळा चैतन्य शक्ती या अनेक नामधारीची तू.
वारे वा. हा वा.
हा अनेक नामधारीची तांडे तांडेम तार ठाणो छ.
हा वा.
गोरमाटी गोरमाटी भजन चालू जर वेगोया
हा तो तार नामे ती तुकारी महाराज बाबू.
तार नामे तुकारी महाराज का
हा तू अनेक नाम चयाडी तो ना.
का अनेक नामच तार देणच गो समाजे रुपया.
आवनी आवनी.
शिवाभासरी को संत जन्मेल लाई आणि एक कोणा कोपरान गोरमाटी रेना चार प्रांतर गोरमाटी एकच भाषा एकच बोली ती बोलच.
लाई अडी. आवा. आऊ. एकच बोली ती बोलत याडी.
आत्रा देवीर पुरो नाम आता आवच पुरी देवीर नाम आवच.
आवच आवच. हा पुरी.
जगत जननी राव.
हा तू एकलीच या नाम अनेक छ, नाम अनेक छ आणि पुरे नाम भजने वाळलंच.
तू एक छी अनेक छ, नाम अनेक छ, पुरे नाम भजने वाळलच.
तू काही भजने वाळे मासी सासू लागे नी भिया, पर पुरे नाम भजने वाळलंच.
आ भजने वाळलच कालच वर वागणूक आचेर ऊ आंबार ऊज रंबार
कालच वर वागणूक आचेर, ऊ अंबार ऊज रंबार ऊ आसराई र ऊज मेसराई र करण वर नाम आवच.
ऊज र. आणि आज बेटे जगणो ओच देव छ आणि ये बेटी जगणो देवी छ आणि आप भजने नाही जगणो बी देवी छ रे.
हा येच देवीच इंदुरी नामच. हा हा बरोबर. भजन्यानी आई जको देवीच आणि ये बेटी जको देवीच.
देवी छ काय काय भुतडी थोडीच देवी छ पण इंदूर नाम आताणू काय नाही.
कसे नाही महाराज लोकूर कचोळी चोरे बिना रे
ए
इंदूर नाम आव कसे नाचणू आवा.
उंदूर नाम आवच इंदूर नाम काय नाही.
इंदूर नाम आवच महाराज.
इंदूर नाम छे काय इंदुरी नाम छ.
इंदूर नाम छ नी. हा हमार नंगारावाळे फुफी नाम छ गंगाबाई.
काही छ गंगा म्हणजेच
गंगाबाई गंगा म्हणजे पाणी जळ थळ.
जळ थळ पाणी ढेर नाम छ गंगाबाई.
पण काही करा महाराज, चार पामण जर घर मुणे अंगाव गे तो हातपाक धोयन बाल्टीम पाणी खतम छे. काही करिये गंगाबाई.
<laughs>
गंगाबाई ती जमेनी.
करतानी नाम आता येणे
आवच आवच.
नाम नाम आवच.
हा आवणू लागी. हमार महाराजेर फुफी नाम छ यमुनाबाई.
हा ढेर नाम रकाडेर वर यमुनाबाई
देवी सरी को नाम छ,
देवी श्री को नाम नाम रकाडे यमुनाबाई.
नाम रकाडे यमुनाबाई. पण काही करा महाराज, असे घरी आणेर झगडो लारे रिटाळीम लगाई. काही करिया झगडी बाई ना.
रंगेती बेनूर र सती सामका रंगेती बेनूर र पेरेन कपडा कोणी र मात्यान लगायन तेल कोणी र तरी
हा झगडी रे तो नाम बेनूर बेनूर. हा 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 तरी वो रात सारी जगी याडी करण कस.
सारी जगेर याडी बणी.
ये तो दी तीन बाल बच्ची यारी याडीच काय योगो
ए सुरुवात गणगजर छ.
हा के दे काही वेरोच चुकरे तो के दी अनुमत बोलो करतानी आणि अंगाडी तो के मेलेच रपटान रपटान मुकाबला बोलो कला हानुच ना.
<laughs> काय <laughs>
महाराजन पच बोली आंगडी पब्लिक एन बोले रो तम भी याडी वे जाओ याडी वे जाओ बाल बच्चा और नदी बाल बच्चा भी एक डोकरी खपका तो हिंडाचे नहीं एक कैसी तरी आई के रोज मराठी माई होय गोरमाटी माई के सदेर रेती जाओ.
ए याडी वे जाओ याडी बाल बचावर याडी वे जाओ. हा ए मारिये मग लोक.
काय वो आज भजन हिंदू पच मारे निकत लोक एवढी मन जनाच के ना ते लोक सचार फोन किती त्या वीज काय गो फोन किती होतो म्हणू काही जरी बोलो महाराज कला तम काही बकियो हमारात मारे निकला हो तम काही बकियो मारे निकला हो.
ए काय करत. हा काय केलं. हा काही बकियो आठ बजे निकले जा मग घरती
आठ बजे निकले तम बारह बजे निकलो हमारा काही जरी बोलत मारे निकला फक्त थेचच कला.
काय करत म्हणजे
मारे मन थेचे फरक छ महाराज.
का
मारे म्हणजे चोटे दकावच थे थेचे म्हणजे नर्मो गार थेच एम आर I scanning कराय तरी चोट दकाईनी.
थेचे म्हणजे
आणि एक म्हणा तो घलडन थेचे निकचा दिवणा थेचच ग.
अरे एकच म्हणा मारे दयाळू लोक छ
अरे दिवणा थेचच आता हे पहिले हांगे तोंड थेच तुम्हाला का हांगो करन थेचच.
डबल कसे
कैक महाराजेर ढोलकी वाल्यान वटान हातेती वटान फेकेन लगाडे तार माई उ गती आव जाय हिशोबेत रेस तू मार भरोसे सोगन मत बोलजो. तमा पडी में कुणस गली निकल जाई मार मन गॅरंटी छे नी.
हमार सारी भरोसो तापर छ.
मार भरोसे रोज मत आज तम माप तमा पडगी में कते निकल जाई गॅरंटी छे नी.
का
मार पासवाडे भी ओतरा दम छे नी.
का
अरे देख नी यार बाडी तो देख
काही कोणी हो गो मस्त छी यार.
का आंगडी आधे घंटा सुके आलडारेचा
आधो घंटा कोणी हो આપણે नाते ताणू बलाय वाळो कनेदी प्रेम करे वाळो हमारो हरिभक्त परायण माऊली महाराज.
वा शाबास.
आ उंदूर हातेती एकशे एक रुपया देणगी हुई करताणी आज जेर नामेरो सण छ
आव जत्रा दे जत्रा देर चवतरा दो आत्रे चार सौ पाच सौ किलोमीटर दूर ती आयचा हम आणि ते माही તમારાच भलो છે हमार कहीं जाय नहीं.
उंदूर काही भलो छ.
यूट्यूब छे नहीं मुनिया
<laughs>
सवार दस बारह सालेर पचे छपचा पर देखे यार मार दादा आवडी स्टेट वाळो सळो दसच रुपया दिनो बडा
हे
कच कोणी निर मार मोड बापे कन अतरा भला पिसन वीसच रुपया दिनो देर वे पन्नास सो दीस तीनशे पाचशे दिदो.
पिसा देना के गजू आगाडी पिसा आगाडी के ना के
हाव काय वो पिसा कामे रे नी महाराज.
का <laughs>
ये पिसा मी येस घणो छ रे. ये आजरात पोरात मोजेर पिसा चाहिए दो दो महाराजन मत दो जिल करीन तरी दो पण दो. बोल बापू.
करताणी जेर नामे ती आता यायचा जे आपलो जगद्गुरु सेवादास महाराज जे बंजारा समाजारो भगवान छ
हावा वारे वा आ तोन मन वाजा बजायर शिकायच
आणि वो वाजा वाजार शिकायचं
अन वरकंती ज्ञान मळो गोरमाटीनं करण वन हाकारेर बाबू.
ओरकंती ज्ञान मळो कारण ओन हकारेर छ पेलो भजू सेवा भाया
वारे वा दोरे वालो या देवा तारे गळा
राम
देवा तारे गळा
ए पेलो भजू सेवा भाया
दोरे वालो या देवा तारे गळा
ए राम
देवा तारे गळा.
ए समाजेन शिकायो भगती रो पाया
वा भाई बोल.
ओरो नाम सेवा भाया
दोरे वालो या देवा तारे गळा
ए राम
देवा तारे गळा.
ए समाजेन शिकायो भगती रो पाया
वा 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 जाडो करे.
तारो नाम सेवा भाया
दोरे वालो या देवा तारे गळा
ए राम
देवा तारे गळा.
समाज.
शिकायो भक्तीर पाया वरो नाम खरो सेवा भाया.
वा हम्म आव कळा कळा जोर छे नी बाबू.
भाया तार अजब कळा छे तार तार कळान जोड छे नी तार वाजा पर आज आदो समाज बजरोच तार वाजा पर जना भाटार नगारा घोरायो
आधो समाज हा बचरोच आधो समाज बचरोच. घोरायो घोरायो धू धू करन आवाज निकळ भाटा माहिती आवाज निकळो.
दू दू करन आवाज निकलो भाटा माहिती आवाज निकलो आचोर तू
आचो रकला तू धू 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 को बळद दू हम्म छचारून सर्विसेन लगा दू बोडी याची दू पण सुधोरेस कलागो तू ये भायार नंगारा को अब हम ही वजारेचा खालडेरो वजाय वाळो ही वसोच नंगारा ही वसोच और मुचकार देखनी एवढी बैलरेर मुंडे निया
सेतू बळद तू सर्विसेन लगा दू बोडी आची दू सुधोरेस तू ई भायार नंगारा को. <laughs> वोन काय हो <laughs>
हमार नंगारा केतो इंडस.
हा काही हमार नंगारा कस चोट पडे डुब डुब दारू पीस
हा हमार हमार नंगारा कस चोट पडे कचू डूब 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 चोरी करन डूब पतारमन डूब दारू पीन डूब झगडो करन डूब आणि डूबतेच हिंडरेचा आवगी रे माऊली आवगी मको माऊली
डुबते झिंडरे चार. पण येर माहिती काय <laughs>
आवगी बाप
तू काय तांडो सारख्या तयारीच घेता.
कोणी मको आवगी नाही
<laughs>
जागे फुबरत कोई देणी फरणू लागच
अरे वो भजनच बोले नाही जणी बजा.
पण हम कोणी काही हम काही केरेचा काही झगडो करे नाही आवगी माऊली को मग आवगी मको.
हा दुसरं काही मत केस मग.
हा हा मग काही कोणी को बापू.
हा करतानी बहुत कुछ दिया प्रभु जी ने, बहुत कुछ दिया,
हा आई बोल. हमको आदमी बना दिया.
हमको आदमी बना दिया.
वारे बाप काही दिनो आओ काही दिनो छेनी छेनी बोल.
काही दिनो सेवा भाया. हा सेवा भाया और देणगी जोड छे ने करतानी संत आकड़ान बड़ा बोलो भाई सेवा भाया
रोणे
ए राम हराया ए भारी सुंदर बनायो मंदिर
ए बोल बोल.
ओम सोमे लगायो तारा सेवा ए राम हराया ए भारी सुंदर बनायो मंदिर
हा हा वा वा.
ओम सोमे लगायो तारा सेवा ए राम हराया हो, भारी सुंदर बनायो मंदिर.
ओम सोमेर लगायो दी तार.
ई मंदिर वेगळो,
ये वेगळो इथं आपण बांधायचा.
ई वागणूके सारू छ, આપણે परिवर्तन घडे सारू छ.
हा ही वागणूक बस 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 ये देखो न वागो का लागो.
पण संत जे मंदिर वर्णन किदे, देहा देवाचे देऊळ
ही मंदिर आतभर करुणी निर्मळ,
आतभार करुणी निर्मळ तो स
तोच मार्ग सरळ पांडुरंगा.
हा ई देह देवेर मंदिर छ आणि येरमाई भगवानेर वास, येरमाई येरमाई भगवानेर वास आणि भगवानेन गमजू रकाडेरो.
हम्म हा देवेर मंदिर छनी छनी येरमई येरमई हाव भगवानेर वास. हाव शाबास शाबास.
सोळा सांदार बांधो पिलर,
एकवीस स्वर्ग सोबत सुंदर
भारी सुंदर बनाए मंदिर, ओम सोमेर लगाए दी तार.
तार.
येरमाई आवडा मंदिर बांधे रे बाद आणि ई जगे सारू, ई जीवन जगे सारू आणि ई जगे सारू भगवान वरवाळ एक डीपी बेसाडो जे आतू जातू नाम भजतो छ आणि ऊ डीपी जताणू चालन छ वताणू आपण जत्रा छ, वताणू आपण संसार छ, घरदार छ, वताणू मारो मारो छ.
औ बांधेर बाद हाव जगे सारू जगे सारू. हा वा वारे बाबा. हा वा आणा एक म्हणा
आणि ई जर चले गो तो ई एक बारी माहिती भगवाने हातेर जर देडगी शे चलेगी
हा तो सब सुटो पसारो छ कोई केरी छे नहीं.
पच कोई केरी छे जा वन एकदम क्या करता मेरा मेरा.
क्या कहता मेरा मेरा यहाँ यहाँ कोई नहीं है तेरा.
हा दस लाखेर बंगला भंदा,
हम्म आपण केरे हा आपण केरे घर मार वावर मार जोडी मार बळद मार कुकडी मार गावडी मार सब मार, पण एक म्हणा बाजेब चिटक जाव कोई छे नहीं बेटा तार.
हा कोई छे जा.
हा स्वतः धर्मपत्नी सुद्धा केई नहीं.
पचास लाखेर बंगला भंदा, एक बार ये माहिती जीव डगर जाय तर
बंदा बंदा हा खाक च खाक.
एर माहिती जीव डगर जाय तर बाहेर आंगणे आणि खुर्ची बेसाडच पचास लाखेर बंगला कामी छेचा.
वारे वा हाव वा अजी
आ अरे उच कोणी कवडाई तू स्विमिंग पूल टॉयलेट भंदा, शेवटेर हंगोळी आंगणेमच एकदम चले जाय वाळा छा.
हा तरी आंगणे मांगणे मा हा जाय वाळचा
आणि ये जीवन ज्ञान कडे सारू सेवा भाया कुणसो उपकार कीधो.
कोणसो बाबू
सोळा साधार बांधो पिलर
वा भाई वा बोल बोल बोल.
एक वीज स्वर्ग सुंदर सेवा
रे बाबू
ए राम हराय. ए सोळा साधार बांधो पिलर एक वीज स्वर्ग सुंदर सेवा ए राम हराय. ओ सोळा सांदार भांदो पिलर एकवीस स्वर्ग सोबत सुंदर.
एकवीस सुंदर आओ वा वा.
एक कृपाळू आजब तार कळाच आ तार कळा जोड छे. तो प्यारे भाइयों, Lakha Banjara T V channel ये परी प्रोग्राम सुटे.
hello.